नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुराणकथा या यूट्यूब चॅनेलमध्ये. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आषाढी एकादशीला तुळशीचे काय महत्त्व आहे, या तुळशीला म्हणजे आपण सर्वजण का मानतो एवढं. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. जर चॅनेलला अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत ऐका. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. तुळसी विन ज्याचे घर ते तव जाणावे अघोर, थ वसती यम किंकर आज्ञा आहे म्हणून. तुळसी वृंदावन ज्याचे घरी त्यासी प्रसन्न श्रीहरी. तुळसी वृंदावना जे करीती प्रदक्षिणा, जन्म मरण नाही त्यांना नामा म्हणे. हे सांगताना संत नामदेव म्हणतात, ज्या घरात तुळस नाही ते घर अघोर समजावे, तेथे यमदूतांचे वास्तव्य असते. परमेश्वराची आज्ञा म्हणून ज्याच्या घरी तुळशी वृंदावन आहे त्याला श्रीहरी प्रसन्न होतो आणि जे तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालतात त्यांचे जन्म मरण चुकलेच म्हणून समजावे. संत एकनाथांनी म्हटले आहे, तुळशीचे पान एक त्रैलोक्य समान, उठोनी या प्रातकाळी वृंदी तुळशी माऊली, मनींचे मनोरथ पूर्ती हेची सत्य, तुळशीचे चरणी शरण एका जनार्दनी. अर्थात तुळशीचे एक पानही त्रैलोक्या समान आहे. सकाळीच उठून तुळशीला वंदन करावे, याने सर्व मनोरथ पूर्ण होतात हे सत्य आहे. तुळस ही भारतीय संस्कृतीत आणि विशेषतः वैष्णव परंपरेत महत्त्वाची मानली जाते. वारकरी संप्रदायात तुळशीची माळ आणि तुळशी वृंदावन याचे खूप महत्त्व आहे. वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. वारकऱ्यांच्या गळ्यात तुळशीच्या एकशे आठ मण्यांची माळ असते. इतर अनेक धर्मपंथात माळेला स्मरणी म्हणून महत्त्व आहे, पण वारकरी संप्रदायात ही तुळशीच्या मण्यांची माळ घातल्याखेरीज कोणाला वारकरी होताच येत नाही. माळ घालणे म्हणजे एक नवा आध्यात्मिक जन्म घेणे असे मानले जाते. भगवंताचे विस्मरण होऊ नये यासाठी गळ्यात तुळशीची माळ घालतात. या माळेच्या जपमाळ म्हणून उपयोगाशिवाय ती गळ्यात घातल्याविना वारकरी होता येत नाही असे वारकरी पंथ सांगतो. तुळशीची माळ घातल्याशिवाय वारकरी होता येत नाही. आयुष्यातील कर्तव्य कर्म करताना भगवंताचे विस्मरण होऊ नये म्हणून गळ्यात तुळशीची माळ धारण करणे आवश्यक आहे. वारकरी दीक्षा घेताना गळ्यात घातलेली माळ काही कारणामुळे तुटल्यास ती पुन्हा गुंफून गळ्यात घालेपर्यंत वारकऱ्याला अन्न सेवन करता येत नाही. तुळशीला धार्मिक सांस्कृतिक महत्त्व आहे, तेवढेच वैज्ञानिक शास्त्रीय दृष्ट्या आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा तुळस अत्यंत लाभदायक मानली गेली आहे. तुळशीचे महत्त्व बघा.
तुळस सात्विकतेचं प्रतीक आहे. नियमित तुळशीच्या दर्शनाने सुख समृद्धी प्राप्त होते. तुळशीचा स्पर्श प्रचंड ऊर्जा देतो. ज्या ठिकाणी तुळस असते तेथील वातावरण नेहमी शुद्ध राहते. तुळशीमुळे मन प्रसन्न आणि आनंदी राहते. आयुर्वेदात सांगितल्याप्रमाणे तुळशीच्या रोपाच्या पन्नास मीटर परिघातील हवा अत्यंत शुद्ध राहते. सकाळीच या तुळशीसमोर काही वेळ बसल्यामुळे सर्वाधिक शुद्ध हवा श्वासोश्वासाद्वारे शरीरामध्ये जाते. ऑक्सिजनचा भरपूर पुरवठा शरीराला होतो. या क्षेत्रात ऑक्सिजनचे प्रमाण तुलनेने जास्त असल्याने घरात पिसवा, हिवतापाचे जंतू, अन्य साथीच्या रोगांचे जंतू शिरत नाहीत. मन आणि शरीर दोन्ही एकाग्र करणे शक्य होते. तर अशा प्रकारे तुळशीचे महत्त्व सांगितलेले आहे. म्हणजेच आषाढी एकादशीला ही तुळस खूप महत्त्वाची आहेच, पण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा तुळस खूप महत्त्वाची आहे हे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.